तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल भावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया कोल्हापूरचे श्रीयुत विनायक गोपाळ पागे यांनी लिहिलेली आठवण, याचा भाग दुसरा. तीर्थरूप आजींच्याकडं नित्य दर्शनास जाणाऱ्या आणि आध्यात्मिक मार्गदर्शन लाभलेल्या एक गृहस्थाश्रमी साधिका सौ सिंधुताई पुरुषोत्तम हेबाळकर यांचेही अनुभव उद्बोधक आहेत. यांच्या आजेसासूंच्या घराण्यात श्री दत्तात्रेय आणि श्री पांडुरंगाची उपासना पुष्कळ झालेली आहे. शिवाय श्री क्षेत्र मुरगोड कर्नाटक येथील सिद्ध सत्पुरुष श्री चिदंबर दीक्षित यांचीही उपासना भक्ती माहेरच्या घराण्यात लाभलेली आहे. दृष्टांताद्वारे सत्पुरुषांचं दर्शन, शिवपिंडीचं दर्शन, सिद्धांचे आशीर्वाद, प्रकाश दर्शन इत्यादी अनुभव येऊन गेले असून ते मनाला अधिकाधिक अंतर्मुख होण्याकडेच उपकारक होत असतात. सद्गुरू कुणास करावं, मंत्र कोणत्या देवतेचा घ्यावा अशा संभ्रमात असताना श्री तिकोटेकर महाराजांच्या परंपरेतील श्री रघुनाथ महाराज यांचं समक्ष दर्शन आणि श्री स्वामींचं प्रत्यक्ष मार्गदर्शन कसं लाभलं हेही उद्बोधक वाटतं. त्या लिहितात, ऑक्टोबर 1972मध्ये बेळगावहून आई कोल्हापुरास आली होती. 4 दिवसाहून जास्त सवड तिला नव्हती. श्री स्वामींच्या भेटीसाठी पावसला जावं असा विचार आला, पण कुणाची सोबत मिळेना. मनी उत्सुकता फार वाढली. पहाटेस स्वप्नात श्री स्वामींच्या हस्ताक्षरातील पत्र वाचलं, उदयीक यावे, सही रामभाऊ गोडबोले. आणि सकाळी अचानक तीर्थरूप आजींचा मुलगा रामभाऊ कुलकर्णी आमच्याकडे आला आणि रजा घेऊन त्याच्या सोबतीनं पावसेस जाण्याचं ठरलं.
दुपारच्या 3च्या गाडीनं निघून काहीही त्रास न होता रात्रीस रत्नागिरीस पोहोचलो. श्रीयुत लिमये हे श्री स्वामींचे एक अनुग्रहित यांच्याकडे मुक्काम होता. रात्रभर झोप लागलीच नाही. ध्यास भासमय अनुसंधान सुरू झालं. त्यात आसन कसं घालावं, अभ्यास कसा करावा इत्यादी श्री स्वामी शिकवीत होते. सकाळी 9 वाजता श्री क्षेत्र पावसला पोहोचलो. 11 वाजता दर्शनाला यावं असा श्री स्वामींचा निरोप आला. भेटीस जाताना असा विचार केला की आपण योग्य मार्गावर आहोत की नाही हे त्यांच्याकडूनच समजून घ्यावं, स्वतः काही एक विचारू नये. खोलीत दर्शन घेऊन बसल्यावर माझ्या आईनं एक प्रश्न विचारला. त्यावर श्री स्वामी माझ्याकडं बोट करून यांना विचारा, या सांगतील असं म्हणाले. मी म्हणाले, मला काय येतं, आपणच समजावून द्यावं. यावर श्री स्वामींनी 10 वेळा तरी सोहम धारणेचा अभ्यास करून दाखवला. माझं पूर्ण समाधान झालं. स्वामींच्या जन्मोत्सवास जावंसं फार वाटत होतं, पण दरवर्षी काही ना काही अडचणी असायच्याच. 73 साली सर्व तयारी करून ठेवली, पण ऐनवेळी मुलीचा पाय सायकलीत अडकल्यामुळं दुखापत होऊन जाण्याचं रद्द झाल्यानं मनाचा फार विरस झाला. जन्मोत्सवाच्या दिवशीच पहाटे स्वप्नात पाहिलं की पावसच्या उत्सवात प्रसादासाठी मोठमोठ्या पंक्ती बसलेल्या आहेत. पलीकडे श्री स्वामीही पानावर बसलेत. मी पंगत वाढत वाढत त्यांच्या पानापाशी आले. त्यांना भात वाढला तेव्हा त्यांच्या पानापाशी सभोवती 7-8 मुलं जेवायला बसलेली आहेत आणि श्री स्वामी त्यांना घास भरवीत आहेत. श्री स्वामींनी समाधी घेतल्या दिवशी मला ही बातमी कळली नाही. तरीही त्याच दिवशी पहाटे दृष्टांत झाला की श्री स्वामी घरी आलेले आहेत आणि आशीर्वाद देत आहेत. योगायोगानं तीर्थरूप आजींच्या सल्ल्याप्रमाणे श्री रघुनाथ महाराज पागे म्हणजे श्री तिकोटेकर यांचा अनुग्रह परंपरागत पद्धतीनुसार यापूर्वी घेतला होता. त्याप्रमाणे वाटचाल सुरू आहे. प्रपंचात राहूनसुद्धा चिंतन, मनन, वाचन आदी ते यथाशक्ती करवून घेत आहेत. नाना प्रकारे प्रापंचिक शारीरिक अडचणी, क्लेश यांचं निवारण श्री गुरुकृपेनं होत आहे असं अनुभवास येऊन त्यांचे केवढे मोठे उपकार आपणा सर्वांवर आहेत हे आठवून कृतज्ञता वाटते.
स्वामी म्हणे झाले कृतार्थ जीवन सद्गुरू चरण उपासिता. कोल्हापूरचे श्रीयुत विनायक गोपाळ पागे यांनी लिहिलेल्या आठवणीचा हा होता भाग दुसरा. उद्याच्या भागात आपण कोल्हापूरचेच श्रीयुत श्यामराव उपळेकर यांनी लिहिलेल्या आठवणीचं क्रमशः वाचन ऐकणार आहोत. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.